नमस्कार मित्रांनो, MK all न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरतीचा अजून एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे मित्रांनो. एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे, रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेलं आहे. तर संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ हा एंडपर्यंत बघा मित्रांनो. तर तुम्ही तर बघू शकता, एक परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. सध्या मुंबईकडनंही परिपत्रक प्रसिद्ध झालेलं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता, राजकुमार सरांचं साईन पण आहे, अप्पर पोलीस महासंचालक आहेत ते. तर प्रति पण भरपूर ठिकाणी पाठवण्यात आलेलं आहे. यात सर्वात महत्त्वाचा दिनांक बघा मित्रांनो, भरपूर उमेदवार विचारतात, तर 28/9/2024. ओके, 28/9/2024. विषय बघा, पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, तसेच पोलीस शिपाई बँड्समन, सशस्त्र म्हणजे SRPF, जे किती पण रिक्त जागा आहेत, म्हणजे रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे. जेवढे रिक्त जागा आहेत ना, तेवढ्या पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे. त्या रिक्त पदांच्या नुसारच जाहिरात येणार आहे ना मित्रांनो, बरोबर ना? किती रिक्त जागा आहेत त्यानुसारच जाहिरात येणार आहे. पुढे त्यांनी सांगितलेलं आहे बघा, उपरोक्त विषयास अनुसरून राज्य पोलीस दलातील पोलीस शिपाई म्हणा, पोलीस शिपाई चालक म्हणा, बँड्समन म्हणा, SRPF म्हणा, हे जेवढे पण रिक्त जागा आहेत ना मित्रांनो, 1/1/2024 ते 31/12/2024 या कालावधीमध्ये रिक्त होणाऱ्या पदांची माहिती, आता या कालावधीमध्ये किती पदे रिक्त होत आहेत ही माहिती 1/10/2024 दुपारी 12 वाजेपर्यंत न चुकता पाठवावी. आता ही तर मुंबईची अपडेट आहे, बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये अशा प्रकारचीच अपडेट जाणार आहे, अशा प्रकारचीच माहिती जाणार आहे, अशा प्रकारचेच परिपत्रक जाणार आहे. मग सर्व जिल्ह्यांची माहिती एकत्र आल्यानंतरच ही जाहिरात येणार आहे. आता ही मुंबईसाठी आहे मित्रांनो, लवकरच जाहिरात येणार आहे. आता लवकर म्हणजे आज टाकले म्हणजे उद्या येणार नाही. आता 1-10 ऑक्टोंबरमध्ये म्हणजे तारीख थोडं पुढे पण जाऊ शकते. ओके, आलं ना लक्षात? जेणेकरून यावर्षी जाहिरात कसल्याही परिस्थितीत निघणार आहे. आता पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या सर्व उमेदवारांना एक आनंदाची बातमी आहे. तुम्ही तुमची तयारी कंटिन्यू चालू ठेवा मित्रांनो. पोलीस भरतीतला लहानातला लहान अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा जो पेज आहे ना, अशा प्रकारचे पेज आता भरपूर येणार आहेत प्रत्येक जिल्ह्यांचे. सर्व काही अपडेट आम्ही आमच्या टेलिग्रामला पोस्ट करणार आहे. टेलिग्रामचं नाव पण MK all न्यूजच आहे. चॅनलला म्हणजे व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला खाली लिंक मिळेल, तिकडनं तुम्ही डायरेक्ट टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या मित्रांनो. ओके, आता पोलीस भरतीचं काही ना काही अपडेट डेली येतच असणार आहे मित्रांनो, त्यासाठी मी तुम्हाला सांगत आहे टेलिग्रामला पण जॉईन करून घ्या आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.